आम्ही लातूर हातगाडा व्यापारी असोसिएशनतर्फे महानगरपालिकेला जो 2009चा फेरीवाले धोरण अंतर्गत जो फेरीवाला धोरण आहे त्या धोरणासाठी 2014पासून समिती स्थापित होती. त्यानंतर 2024पर्यंतचे जे निर्णय झाले होते त्या निर्णयामध्ये महानगरपालिकेने वाहतूक शाखेला अभिप्राय मागितलं होतं की लातूर शहरात हॉकर झोन आणि नॉन हॉकर झोन कोणते होतील ते सांगा. त्या पद्धतीने 20 हॉकर झोन वाहतूक शाखेने दिलेले आहेत. त्यात क्रीडा संकुलनसुद्धा एक आहे. आज त्या ठिकाणची परिस्थिती पूर्ण नियमबाह्य असतानासुद्धा त्यांना काढण्यात आलेलं आहे. त्याविषयी आम्ही चर्चा केली. त्या वाहतूक शाखेनं त्यांना अभिप्राय दिलेला आहे की इथं वाहतुकीला अडचण होणार नाही म्हणून अभिप्राय दिला आहे. त्याचप्रमाणे लायसन्स वितरण करून ह्यांच्याकडून भाडेसुद्धा आकारणी करण्यात आली आहे आणि भाडेसुद्धा हे लोक भरलेले आहेत, तरी पण नातिक्रमणच्या नावाखाली काढलं आहे. त्यामुळं आम्ही उपायुक्त साहेबांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी सकारात्मक आम्हाला बोलले की बाबा 1-2 दिवस तुम्ही थांबा, आमची मोहीम संपल्यानंतर आपण तुमचा विचार करू.
काय मागणी आहे काय?
आमची मागणी आहे जो हॉकर झोन आहे त्याच ठिकाणी आम्हाला बसवायची संधी उपलब्ध द्यावी तुम्ही, हेच आमची प्रामुख्याने मागणी आहे.